हा, कार आहे रोडला.
हा, कार आहे. हा
रस्त्यावर मी आहे हाय बघा फोन दिसलं का?
हा हा दे.
हा, पुढं पुढं पुढं.
हे रात्री झाल्यामुळं घर लक्षात येणार ना. करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रात्रीच चालतो या घरात.
नमस्ते पाटील.
नमस्ते. आणि त्याच घरात आहे.
इथे येत आहे, इकडे दिसते बघा.
होलं नाहीत ना आता भैया?
पांढरं दिसते का?
ते बघा, ते बघा, आहे का? दिसलं का?
काय दिवड
नाग.
नाग आहे,
ना काय?
विषारी नाग आहे. बाळ इथं घरात घेऊन झोपलाय.
होय, अहो ही इथं झोपल्या आणि ती इथून आत गेल्या.
हा, बाहेर ना आलेला आहे.
बाहेर न कसं काय हो?
आणि आठ दिवसा पाठीमाग एक मारलं या.
नाग होतो का?
काय माहिती आकाश पट्ट्या पट्ट्याच होत म्हणे.
पट्टे पट्टे होत.
आपण इथं रास अरे हे घर चांगलं केलं का ठोकून नंतर?
नाही.
आहे तसंच आहे.
हो, हाय असंच आहे.
आहे सर.
या तर तीन दिवसापूर्वी एक मारलं.
हं. असून दे, असून धर. हं. कुठं आहे का
त्या जात्याच्या आड आहे बघा.
काय?
तू आता बाहेर जा, जातेस काय?
नाग?
हे संत्या घराचा.
असून दे, असून दे. हो ताई, त्याला काय सापाचं बाळाचं कशाचं काय अडचण नाही.
ना अडचण काय नाही.
काढ ती भांडी इकडे ठेव. का घासून ठेवतेस?
घासलेलीच आहे.
घासलेलं सगळ्यात तुझं आवडतं काम ना भांडी घासायचं.
होय, मोलकरीणच आहे.
हा हा.
खोलं नाहीत ना?
होलं नाहीत, होलं मुजवले आत्ताच दोन दिवसापूर्वीच.
ह्या घरात होलं गावली असती तर मी आलतो.
हा, पहिला होलं होते.
होलं होती पहिली भैया.
आहे का? तेव्हा खालतं चाललंय.
ही ही बॅटरी बघा. दाखवा जरा बॅटरी मला.
निघून दाखव.
अरे मग काय ना.
फुसफुस आलाय काय?
हा, फसफस ते
कुठं आहे?
माहित.
I I
तिकडं आलाय का?
आला, इथं आलाय. थांब, नको, थांब.
सोडू का मी इकडं?
अयो संचोक धरले काय?
भरलेले का? या की मग अण्णा, या की आता.
ये आधी.
दोन्ही कळशाच्या मध्ये बघा, दोन्ही कळशाच्या मध्ये.
कुठं आहे? ये.
घा म्हणजे काय विचारूच नका.
तो पण जीवाला भेटतोय भैया.
अं, तो ना.
हा, तो पण स्वतःच्या जीवाला भेटतोय, माग माग सरतोय का?
हो, सरतोय की.
सोडू का इकडून?
हा
नको नको, सोडू नका.
सोड.
तिकडून तिकडून सोडा म्हणजे इकडं आमचं कल्याणच आहे.
पत्र पडत गेलं खाली बदाबद.
सोडून येईल ना?
होय.
स्पेक्टिकल कसला आहे त्याचा श्रद्धा?
काय काय म्हणजे प्रॉब्लेम काय काय? आणि सुटला संख्या एक आपले.
घर किती तिथंच
डब्यात काही सांडासारखं आहे रे.
सांडू तिकडे.
इकडे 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 इकडे. हा, खाली हा.
चढलं.
ते कागदात आहे बघा, तेव्हा तेव्हा हा.
ये बाहेर. ऐक.
मॅडम, जरा तिकडे वा, आम्हाला बाहेर येऊ.
आम्हाला भारी.
थांब.
ते देते आपल्याला मॅडम.
नागच आहे ना मोठा.
हो, नागच.
तुम्ही तळ्यात ना पाणी आणलं काय? तिला भरणी एक देता.
बरणी द्या, बरणी बरणी.
लहान बाळ आहे त्या घरात. हा, कुठं?
दोन बाळ आहेत, लहान बाळ दोन आहेत. ठीक आहे, ते एका नाही.
हा, काय करूया? तुम्हाला पाहिलं तर देऊन जातो. श्रद्धा द्या आईला. आम्हाला पण नको आहे मावशी. मावशी पाहिजे का तुम्हाला? आम्ही देतो या. मित्रांनो, लहान बाळ आहे.
थांबा जावाई बापू.
बस होय.
हा, बस भैया, बस, तेवढ्याच जातोय.
त्याला टोपण आहे का बघा.
तो पण आहे ना.
जरा लांबडी पाहिजे काय?
बघा, एकदा चेक करून घ्या.
बरणी चालेल का? बरणी चालेल का?
चालत्या चालत्या, बसताय बसताय भैया.
बसतंय. हात्यार कसला आहे?
टुनू टुनू.
बघा, लक्ष नाही.
रागीट स्वभावाचा ना श्रद्धा.
हा, रागीट आहे.
नाग रागीट आहे.
हे कशामुळे काय हो, काय भानगड काय?
इथं पण दे.
बाहेर गरमी झाल्या आता, हे वातावरण त्या वातावरणामुळे आत आलेलं आहे.
आता कुठे गरमी? आता पावसाळा आहे ना, गरमी नाही आता.
सापाला बुद्धी नसत्या. हा, म्हणूनच आलाय तिथं उभाऱ्या जाग्याला. आणि ग- सापांना बुद्धी नसते ना, ते जाऊन निवांत बसलंय तिथं.
हा. ती त्याच्या जीवाला भेटते, आपण आपल्या जीवाला भेटतो.
हा, आपण आपल्या जीवाला भेटतोय, बरोबर.
हा.
बॅक होईल का लावायला लागेल का? ओके.
हम्म, बैठ दे.
हा नाग साप आहे.
मोगमवाडी नाव काय आहे मालकांचं?
मुगोमाडे.
नाही नाही, नाव हे अं, असं- हे आपलं
घर मालकाचं नाव
कांताबाई माने.
सागर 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 सांगा की.
कोण तर?
मोगमवाडी येते ही आणि इथं म्हणजे मानवी वस्ती पण आहे आणि शेती पण आहे समोरच. आणि तो इथं आसपास त- म्हणजे समोरच तळे पण आहे आणि तळे असल्यामुळे इथं दिवड साप पण पकडले आम्ही मोगमवाडीमध्ये. आणि तो दिवड असेल असं वाटलं होतं, पण दिवड साप नाही, तो नाग साप आहे. आणि पा बाहेर पाऊस चालू आहे ना, तिथं तर उभीच्या ठिकाणी तो असा म्हणजे जाऊन बसलेला आणि यांनी पाहिला तेव्हा त्यांनी आम्हाला कॉल केला. त्याला म्हणजे व्यवस्थित विषारी साप आहे, मानवी वस्तीच्या आत म्हणजे घरात आहे आणि घरात लहान बाळ वगैरे आहे. अं, असं म्हणजे जेव्हा स- अं, माणसांना अडचण होते तेव्हा बिनविषारी साप पण पकडावा लागतो आणि विषारी साप पण पकडावा लागतो. आणि हा विषारी नाग साप आहे. अं, असा म्हणजे असा साप चावत नाही त्याला, अं, धोका वाटला तर तो फन्ना काढतोय, त्याच्यावरती त्याला त्रास झाला, त्याच्यावरती पाय वगैरे पडला तरच तो चावतोय, असा अन्यथा चावत नाही साप, उगीच माणसाला चावत नाही. आणि जरी चुकून चावला तर लगेच मरत नाही, अं, दोन ते तीन तास कालावधी हा असतोच. आणि म, चावल्यानंतर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं लवकरात गरजेचं आहे आणि भ्यायचं नाही, भिल्यानंतर माणसाला काही सुद्धा होत नाही. आणि नाव काय म्हटलं तुमचं?
सागर
सागर माने.
सागर माने, मोगमवाडी यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा विषारी साप वाचवला.
सागर अं, रावसाहेब माने.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप नसतो. त्याला दाबून एकदा.